भारतीय जनता पार्टीने यावेळी प्रथमच विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या पदाधिकाऱ्यांमधून आमदारकीला पसंती उमेदवार म्हणून मतदान घेतले. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर विधानसभा आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघासाठी मंगळवारी अक्कलकोट पक्ष कार्यालय आणि शासकीय विश्रामगृहावर मतदान झाले. अक्कलकोटमधील नाराज पदाधिकाऱ्यांनी निरीक्षकांसमोर आपल्या तक्रारी मांडल्या. दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी पुण्याचे आमदार सिद्धार्थ शिरोळे तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघासाठी आमदार माधुरी मिसाळ हे निरीक्षक म्हणून नेमण्यात आले होते. संबंधित मतदारसंघातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समिती सदस्य, महापालिका किंवा नगरपालिकेचे नगरसेवक, जिल्ह्यातील पदाधिकारी, मंडळ पदाधिकारी यांना मतदानाचा अधिकार होता. प्रत्येकाने आपल्या पसंतीनुसार 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर असे मतदान केले.
जिल्हा भाजप अध्यक्ष दक्षिण सोलापूर.
भागानगरी, हा दक्षिण विधानसभा मतदारसंघ अक्कलकोट तालुका विधानसभा जोडलेला आहे.
60 गावामध्ये, 60 गावामध्ये.
तर ताई, एवढंच आमचं तुम्हाला या ठिकाणी निवेदन आहे की गेल्या वेळेला एक लाट होती, भारतीय जनता पार्टीचा आमदार आपल्याला सहज मिळाला, परंतु यावेळची परिस्थिती अक्कलकोट तालुक्याची खूप बिकट आहे. पार्टीचं आपल्याला 30,000 ते 35,000 रुपये उमेदवार माग आहे, तर यावर प्राधान्यानं पार्टीनं विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि प्रसंग पडलं तर पक्षाने काय बदल जे करेल, आता या ठिकाणी रमेश पाटील इच्छुक आहेत.
थोडक्यात सांगायचं बघा, ऐका तर ताई, गेल्या यावेळी आता जी निवडणूक प्रक्रिया पार पडली असं आम्हाला दक्षिण लोकांना कळालं.
सांगा.
दक्षिण लोक खाली भेटले होते निवडणूक प्रक्रियेमध्ये की उमेदवारांना कोणाला मतदान करायचं काय. आम्हाला गेल्या 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रक्रियेमध्ये आम्हाला घेतलं जात नाही. पक्षाचे संस्थापक आमचे काका आहेत. 1980ला आमच्या काकांनी पक्ष या जिल्ह्यामध्ये आणला. आज आमच्यासारख्या परिस्थिती, आमच्यासारख्या लोकांची परिस्थिती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.